Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
दिंडोरी छोटा हत्ती व सिटी लिंक बस यांच्यात जोरदार धडक, ढकांबे फाट्यावर भीषण अपघात, रस्त्यावर मोठी वाहतूक कोंडी. दिंडोरी रस्त्यावर ढकांबे फाटा येथे आज सत्तावीस ऑगस्ट रोजी सकाळी साडेनऊ वाजेच्या सुमारास छोटा हत्ती वाहन व सिटी लिंक बस यांच्यात भीषण अपघात झालाय. दिंडोरीकडून नाशिकच्या दिशेने जात असलेला छोटा हत्ती क्रमांक एम एच बावन्न शून्य एक पस्तीस व नाशिकहून दिंडोरीकडे येत असलेली सिटी लिंक बस क्रमांक एम एच पंधरा जी व्ही सत्याहत्तर वीस यांच्यात समोरासमोर जोरदार धडक झाली. या अपघातात छोटा हत्तीचा चालक गंभीर जखमी झाला असून उपचारासाठी रुग्णालयात दाखल करण्यात आले. बसमध्ये सहा प्रवासी व चालक वाहक असे एकूण आठ जण होते. सुदैवाने प्रसंगावधान दाखवत चालक महेंद्र जगताप व वाहक हेमंत वाघ यांनी बस बाजूला घेतल्यामुळे मोठी जीवितहानी टळली. अपघातानंतर काही काळ वाहतूक कोंडी निर्माण झाली होती. मात्र स्थानिक नागरिकांनी तात्काळ मदत कार्य सुरू केले. दिंडोरी पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक रघुनाथ शेगर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हवालदार कांदडकर व कहुट यांनी घटनास्थळी धाव घेत बचाव कार्य केले, वाहतूक सुरळीत केली. स्थानिकांनी अपघाताबाबत नाराजी व्यक्त करत सांगितले, रस्त्याचे रुंदीकरण तात्काळ होणे गरजेचे आहे, तसेच वाहनधारकांनी वाहन नियमांचे काटेकोर पालन करणे आवश्यक आहे. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी मुख्य संपादक प्रकाश बागुल, दिंडोरी.
ढकांबे फाट्यावर आताच एक अपघात झालेला आहे, त्या संदर्भात काय माहिती द्याल?
सीएनजी वाल्यानं सुद्धा हळू चालवा, ते खूप जोरात चालतात आणि इतर पण वाहनावाले जोरात चालतात, तर हळू चाललं पाहिजे, असे अपघात होणार नाही. काल परवा पण इथे एक अपघात झालेला आहे. तर लहान लहान मुलं हे ते असतात, ते गाडीवाल्याने प्रत्येकानं काळजी घेतली पाहिजे, हळू चाललं पाहिजे रोडवर.
हे जे अपघातग्रस्त वाहन आहे त्यामध्ये कोणाला काही जीवितहानी झाली आहे का?
नाही नाही नाही, काही काही
सगळे सगळे बा बस मधले पण वाचले. बस पलटी झाली असती तर पाण्यात गेले असते. बस दाखवा सगळ्यांनी. बसवाल्याने हळू चाललं पाहिजे. स्टॉप आहे तिथं गाडी उभी केली पाहिजे. एवढे जोरात चालतं का माप नाही.
उभी प्रत्येक स्टॉपवर थांबली पाहिजे सीएनजी.
वाहतुकीची जी कोंडी होती याच्याकरता रस्ता रुंदीकरण झालं पाहिजे. हो, हा महत्वाचा विषय.
या ठिकाणी अपघात घडला तर पोलीस प्रशासन तात्काळ हजर झालं का?
बाबांनी मदत केली.
तात्काळ आले, ऍक्सिडेंट झाला.
बाबा बोला. दोरी आणला दाखव.
काय सांगाल बाबा, अपघात घडल्यानंतर तुम्ही आलात, काय मदत केली?
बाबाच्या घराच्या समोर झालं. बाबा सांगा ना, घराच्या समोर झालं, घराच्या समोर झालं, परत आलो.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.